नमस्कार, <clears throat> मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघताय रोखठोक. दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाला आता अवघे <clears throat> 36 तास उरलेले आहेत. साधारणतः पश्चिम विदर्भातल्या दुसऱ्या टप्प्यातल्या ज्या काही जागा आहेत या जागांमध्ये आतापर्यंत लोकांचा कल जवळपास क्लिअर झालेला दिसतोय. अकोल्यामध्ये आजच्या घडीला महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील हे एक नंबरवर असल्याचं जाणवत आहेत. एक जबरदस्त लोकांमध्ये वेव्ज त्यांची सुरू आहे. साधारणतः गेली 7 टर्म या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष विजयी होत आलेला आहे. 3 वेळा दिवंगत भाऊसाहेब फुंडकर या मतदारसंघाचे खासदार होते आणि त्यानंतर सलग 4 वेळा संजय धोत्रे जे माजी केंद्रीय राज्यमंत्रीसुद्धा होते ते 4 वेळा या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले. आता त्यांच्या सुपुत्रांना भारतीय जनता पक्षाने अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिलेली आहे. शेजारच्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळी अत्यंत चुरस आणि एक चमत्कारपूर्ण वातावरण दिसतंय. एक अपक्ष उमेदवार आणि साधारणतः गेली 20-22 वर्ष शेतकऱ्यांसाठी, शेतीमातीच्या लढ्यासाठी सतत रस्त्यावर येऊन सामान्य माणसांसाठी लढा देणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते, वस्त्रोद्योग महामंडळाचे माजी अध्यक्ष रविकांत तुपकर बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष लढत देताना दिसत आहेत. आणि पहिल्यांदा असं बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये वातावरण दिसतंय की एक अपक्ष तरुण ज्याला एवढ्या मोठ्या प्रमाणावर जनतेचं समर्थन प्राप्त होत आहे. विदर्भामध्ये प्रामुख्याने बुलढाणा, अकोला, अमरावती या परिसरामध्ये 43 ते 44 वातावरण उष्णतामान असताना भर दुपारी या तरुणाच्या सोबत 25,000, 30,000, 40,000 लोक रॅलीत सहभागी होतात आणि स्वयंस्फूर्तीनं मिळेल त्या वाहनानं त्याच्या रॅलीसाठी, त्याच्या जाहीर सभेसाठी एकत्रित येतात. जिथे जिथे जाहीर सभा होते तिथे तिथे एकत्रितपणे लोक वर्गणी काढून देत आहेत. जवळच्या खेड्यापाड्यातल्या मायमावल्या भाकरी आणून, मोठमोठ्या शिदोऱ्या आणून स्वतः जाहीर सभा आणि रॅली झाल्यानंतर दुपारी जिथे त्यांची जाहीर सभा असेल किंवा रॅलीचा समारोप असेल त्याच ठिकाणी ते सगळे आपापसात पंगत मांडून जेवतात. काय हे दृश्य जे आहे अतिशय पैशाचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर निवडणुकांमध्ये खेळ सुरू झाल्यानंतर, स्पर्धेच्या युगानंतर पाण्यासारखा पैसा उमेदवार वाहवत असताना आताच्या काळामध्ये हे दृश्य अतिशय दुर्मिळ असे दृश्य आहे. सुरुवातीला काही लोकांनी मला सांगितलं होतं, परंतु मला त्यावर भरोसा बसला नाही. म्हणून परवाच्या खामगावच्या रॅलीमध्ये मुद्दामून मी स्वतः गेलो, पण पत्रकार असल्यामुळे काही गोष्टी प्रत्यक्ष तपासून बघितल्या पाहिजेत.
असं वाटल्यामुळे मी स्वतः या मतदारसंघामध्ये गेलो आणि त्यांची रॅली जेव्हा पाहिली तेव्हा भर दुपारी 12-1 वाजता जवळपास 44 सेल्सिअस डिग्री तापमानामध्ये 35 ते 40 हजार लोकांची मोठी रॅली खामगावसारख्या मोठ्या शहरामध्ये होते आहे, हे मोठी नवलाची गोष्ट आहे. या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे जे सध्या एकनाथ शिंदेसोबत आहेत प्रतापराव जाधव हे तिसऱ्यांदा निवडून आले आहेत आणि जवळपास आपल्या विजयाचा चौकार यावेळी त्यांचा लागतोय का याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर साम दाम दंडभेद नीती हे वापरताना दिसतात. पाण्यासारखा पैसा त्यांच्यासाठी वापरताना दिसतोय. मुख्यमंत्री शिंदे आतापर्यंत 2 ते 3 वेळा बुलढाणा लोकसभा मतदारसंघात येऊन गेले. मोठमोठे नेते त्यांना सतत आणावे लागतात. मला वाटते आज काल की आज अभिनेता गोविंदा त्यांच्यासाठी येतोय या पद्धतीची माहिती कानावर आली आहे. म्हणजे रविकांत तुपकरांनी सतत गेली 15 वर्ष साधारणतः निष्क्रिय राहिलेल्या या खासदाराला इतकं वेगामध्ये गल्लोगल्ली भटकायला भाग पाडलेला आहे. या मतदारसंघामध्ये महायुतीकडून प्रतापराव जाधव आहेत, महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नरेंद्र खेडेकर आहेत. 2 अपक्ष पुन्हा या मतदारसंघात आहेत. तिसरे अर्थातच अपक्ष रविकांत तुपकर आहेत आणि वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके या मतदारसंघात पुन्हा पतसंस्थेच्या जोरावर, पैशाच्या जोरावर या ठिकाणी नशीब आजमावताना दिसत आहे. आता प्रत्यक्षात चौरंगी लढत इथे होते की तिरंगी होते या पद्धतीचं जरी सांगितलं गेलं तरी आजच्या घडीला रविकांत तुपकर या अत्यंत फाटक्या असणाऱ्या तरुणाच्या मागे ज्या पद्धतीने स्त्री, पुरुष, तरुण, आबाल वृद्धांची गर्दी ज्या पद्धतीने दिसते, एक मोठं वातावरण या मतदारसंघामध्ये निर्माण होताना दिसतंय. पहिल्यांदा अपक्षांनी या पद्धतीची मुसंडी मारणं म्हणजे लोकांमध्ये किती चीड आहे. सोयाबीनच्या प्रश्नावर, कापसाच्या प्रश्नावर आपण निवडून दिलेला प्रतिनिधी त्या लोकसभेत जर काहीच तोंड उघडत नसेल तर शेवटी लोकांना पर्याय का राहतो? शेतीमातीच्या प्रश्नांची चर्चा भारताच्या लोकसभेत होत नसेल आणि आपण निवडून दिलेला प्रतिनिधी नैसर्गिक आपत्ती असेल, सोयाबीनचे पडणारे भाव असतील, शेतीमालाचे इतर पडणारे भाव असतील, याविषयी जर सरकार दरबारी बोलत नसेल तर लोकांनी बघावं कुणीकडे? ही चीड उत्पन्न झाली आणि या चिडीतूनच साधारणतः रविकांत तुपकरांच्या पाठीमागं एवढा मोठा जनसमुदाय एवढ्या मोठ्या कडक उन्हातसुद्धा एकत्रित जमतो आहे. एक पाना नावाची एक साधी निशाणी घेऊन रविकांत तुपकर पायाला भिंगरी लावून गेली काही दिवस सतत फिरतायत. रविकांत तुपकर लोकांच्या मदतीला येणारा एक सामान्य कार्यकर्ता आहे, लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा कार्यकर्ता आहे. तो केवळ निवडणूक आहे म्हणून तो अचानक मैदानात उतरला अशातला भाग नव्हे. गेली 20-22 वर्ष बुलढाण्याला स्वाभिमानी हेल्पलाईन उघडून शेतकरी असो, शेतमजूर असो, श्रमिक असो, कष्टकरी असो, सामान्य माणूस असो, गरीब असो, या सगळ्यांच्या एका हाकेला ओ देत सतत 20-22 वर्ष काम करणाऱ्या या तरुणाला यासाठी समर्थन मिळते आहे की या मतदारसंघातला असं एकही गाव नसेल, असा एकही तरुण नसेल की ज्याच्या मदतीला रविकांत तुपकर धावून गेले नाहीत. सध्या खरं म्हणजे गरज अशाच माणसांची आहे की जी माणसं सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखात राजकारणाच्या पलीकडे जाऊन जे सामान्य माणसाच्या हाकेला ओ देऊन धावून जातात, अशा माणसांची, अशा तरुणांची गरज आहे. पैशांचं राजकारण मोठं झालेलं आहे की शेवटी वेळेवर काही माणसं निवडणुकांच्या रिंगणात उतरतात, पेड सगळी माणसं लावतात, पैसा मोठ्या प्रमाणावर वाहवला जातो, शेवटच्या 1-2 दिवसात मोठ्या प्रमाणावर मतं विकत घेतली जातात, स्लम एरियामध्ये पैसे वाटले जातात, दारू मोठ्या प्रमाणावर वाटली जाते. या सगळ्या कोणत्याही गोष्टीला थारा न देता एकमेव उमेदवार या परिसरात असा दिसतोय रविकांत तुपकर की जो मोठ्या प्रमाणावर या सगळ्या गोष्टींसाठी आणि प्रामुख्यानं शेतीमातीसाठी लढतोय. त्यामुळे या मतदारसंघात रविकांत तुपकर हे पाना निशाणीवर जर निवडून आले तर आश्चर्य वाटायला नको, कारण या पद्धतीचं अंडरकरंट जाणवतोय. गेल्या 2-3 दिवसामध्ये बुलढाणा मतदारसंघात मुद्दामून मी फिरलो, अनेक लोकांचा कौल घेतला, पानटपरीवाल्यांशी बोललो, शेतकऱ्यांशी बोललो, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांशी बोललो. तेव्हा असं लक्षात आलं की लोकांच्या मनावर रविकांत तुपकरांचं गारूड प्रचंड प्रमाणात आज तरी निर्माण झालेलं आहे. अर्थात हे 26 तारखेपर्यंत टिकलं पाहिजे आणि शेवटी मतदान केंद्रांचं आणि बूथ प्लॅनिंग जे आहे ते अनेकदा अपक्षांना जमत नाही. ते उत्तम पद्धतीनं जमून जर हा सगळा योग जुळून आला तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये एक चमत्कार घडेल. कारण चमत्कार ह्या शेवटी अविश्वसनीय असतो. लोकांना आज जर सांगितलं की लोकसभा मतदारसंघामध्ये एक अपक्ष निवडून येतो आहे, तो प्रचंड बलाढ्य अशा धनशक्तीशी फाईट देतो आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सर्वसामान्य अनेक मतदारसंघामध्ये लढत असते, परंतु जेव्हा रिझल्ट आपल्या हाती येतात तेव्हा जनशक्तीचा दावा करणाऱ्या माणसांचे डिपॉझिट जप्त झालेले असतात. परंतु इथे मात्र तसं घडणार नाही. हे खरोखर धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा लढा या ठिकाणी होईल. त्याचा एक अधिष्ठान गेल्या 20-22 वर्षाच्या कामाचं रविकांत तुपकरांच्यासोबत अधिष्ठान आहे आणि एक बलाढ्य ताकद, अदृश्य शक्ती ज्यांच्यासोबत आहे, ह्या सगळ्या शक्तींचा पाडाव करून सामान्य माणसाचं, शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं, कष्टकऱ्यांचं जीवन ज्याला माहिती आहे असे रविकांत तुपकर या मतदारसंघातून निवडून आल्यास आश्चर्य वाटायला नको, अशा पद्धतीचं वातावरण सध्या दिसत आहे. मित्रो, आजच्यापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक याच्या चॅनलला सबस्क्राईब करा हा आणि व्हिडिओ हा लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.